सर्किट बेंचमुळं नेमकं आपल्या कोल्हापुरामध्ये काय बदल होणार आहे हे आपण जाणून घेऊयात. चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार सर.
कोल्हापूरची 40 ते 42 वर्षाची मागणी होती की इथं खंडपीठ व्हावं. खंडपीठाची मागणी असताना देखील शासनानं भूषण गवई साहेबांनी दिलेल्या आदेशामुळं कोल्हापूरला सर्किट बेंच मिळालेलं आहे. सर्किट बेंचमुळं आल्यामुळं आमचे जे केसेस मुंबईत असतात, आता संस्थेचे असतात किंवा वैयक्तिक केसेस असतात, ह्या केसेससाठी मुंबईला जायला लागते. मुंबईला जाऊन यायचं म्हटलं तर 20,000 रुपयाचा खर्च आहे आणि तिथल्या वकिलांची जी फी बघितली तर न परवडणार जरी असली तरी हायकोर्टात गेल्यानंतर हायकोर्टात तारीख असली ती जायला लागते किंवा एखादं खालचा निर्णयासाठी अपील आपल्याला हायकोर्टात जाऊन करावं लागते. हा खर्च आणि वेळ हा 100% वाचणार आहे. सर्किट बेंच आल्यामुळं इथं ज्या 6 जिल्ह्यातले सगळ्या केसेस इथं वर्ग होणार आहेत. 6 जिल्ह्यातले केसेस माझ्या मते लाखो केसेस वर्ग होतील. रोजच्या रोज ज्या केसेस लागणार आहेत त्यासाठी कोल्हापूरमध्ये सर्व काय म्हणायचं वकिलांना त्यांच्या ग्राहकांना म्हणजे त्यांचे जे क्लायंट आहेत त्यांच्यावर दोन्ही वकील, त्यांचे क्लायंट, वकिलांचे PA म्हणा, स्टेनो, टायपिस्ट हे सगळे येणार आहेत तिथं. ह्यामुळे ह्यांना व्यापाराची आणि उद्योगाची गती एवढी वाढणार आहे की आता आपण जे बघतोय जिथं खंडपीठ होतं आहे CPRच्या समोर, तिथल्या हॉटेल आणि जे रेस्टॉरंट म्हणतोय ती एवढे मोठ्या प्रमाणात चालणार आहे. कारण लोकं सकाळी निघाल्यानंतर तारीख समजा 11 वाजता असेल तर कोर्टात तिथं गेल्यानंतर आजच्या तारखेला तारीख कितीला आहे, समजा दुपारी तारीख लागली तर हॉटेल व्यावसायिक असू दे, सर्व व्यावसायिकांचे निश्चितच हा धंदा वाढणार आहे, गती एवढी वाढणार आहे. सर्किट बेंच आल्यानंतर हळूहळू महसूल बेंच पण येईल इथं, म्हणजे महसूल कार्यालय येईल, आयुक्तालय येईल. हे जेव्हा जेव्हा येईल त्यावेळा आता फ्लोटिंग पॉप्युलेशन आम्ही जे 2 लाख म्हणतोय कोल्हापुरात, हे 3 आणि 3.5 4 लाख होईल. त्यामुळे निश्चितच व्यापाराची आणि उद्योगाची गती ही मोठ्या प्रमाणात वाढणार आहे.